नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या शेतकरी मित्र 1994 यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, आज आपण वांगे लागवडीबद्दल माहिती बघणार आहोत. वांग्याच्या पिकासाठी महाराष्ट्रातील हवामानात वर्षभर लागवड करता येते, पण उन्हाळी वांगी लागवडीसाठी साधारणपणे जानेवारीमध्ये रोपे टाकून फेब्रुवारीमध्ये लागवड करावी. बियाणे पेरल्यानंतर 70 दिवसांनी वांगी काढणीसाठी तयार होतात. फळांची साल चमकदार आणि पातळ असावी. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता, खूप छान प्रकारे वांग्याची शेती आलेली आहे. फळं आलेली व फुलं आलेली तुम्ही बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, वांग्यासाठी NPK खत सर्वोत्तम आहे. हे वांग्यांना आवश्यक असलेले नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम देते किंवा सेंद्रिय कंपोस्ट चांगले वाढलेले खत वापरावे. शेतकरी मित्रांनो, अंडी आणि ताक फवारणी यांसारख्या घरगुती उपायांचा वापर करून वांगी पिकाला पोषण तत्वाची मदत होते किंवा शेंडेअळी, फळ पोखरणाऱ्या अळ्या व इतर किडींच्या नियंत्रणासाठी योग्य कीटकनाशकांची फवारणी करावी. शेतकरी मित्रांनो, वांगी पिकाला पाण्याचे नियोजन आणि खते, औषधे यांची वेळेवर वापर करणे खूप गरजेचे असते. तर शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती कशी वाटली? दिलेली माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.